आपण पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. आपण मागच्या व्हिडिओमध्ये भारतीय जनता पार्टी यांचे शिर्डी या मुक्कामी झालेल्या शिबिरा शिबिराच्या संदर्भामध्ये आपण आपण चर्चा केलेली आहे. या शिर्डी येथे झालेल्या भारतीय जनता पार्टीच्या शिबिराचे मुख्य जे आयोजक होते विखे पाटील, राधा राधाकृष्ण विखे पाटील यांनी यांची जी जबाबदारी भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी सोपवली होती या अधिवेशनाच्या तयारीची, ती त्यांनी त्या ठिकाणी चोख पाडली व ते अधिवेशन देखील त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने साजरं झालं, संपन्न झालं. तेव्हा आपण या विखे पाटील घराण्याच्या संदर्भामध्ये त्या मागच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा केली होती आणि आज देखील आपण या विखे पाटील या घराण्याच्या संदर्भामध्ये आपण आज या ठिकाणी चर्चा करणार आहोत. खरं म्हणजे अहमदनगर जिल्हा हा साखर सम्राटांचा जिल्हा, अहमदनगर जिल्हा हा शिक्षण सम्राटाचा जिल्हा आणि अहमदनगर जिल्हा हा दुष्काळी जिल्हा म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्याची लोकांना माहिती आहे. तेव्हा या विखे पाटील घराण्याच्या संदर्भामध्ये आपण या ठिकाणी चर्चा करत आहोत. आपल्याला पहिल्या व्हिडिओमध्ये पण देखील सांगितलं होतं की विठ्ठलराव विखे पाटील यांनी भारतातला पहिला सहकारी तत्वावर साखर कारखाना अहमदनगरला प्रवरानगरला प्रवरानगर येथे काढला आणि त्या विठ्ठलराव विखे पाटलांचा मुलगा म्हणजे बाळासाहेब विखे पाटील हे सातत्याने लोकसभेमध्ये निवडून येणारे शिर्डी मतदारसंघ किंवा नगर मतदारसंघामध्ये हे बाळासाहेब विखे पाटील देखील सातत्याने निवडून यायचे काँग्रेसच्या वतीने. आणि त्यांचा मुलगा राधाकृष्ण विखे पाटील हे सतत शिर्डी या मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून येतात. आणि त्यां राधाकृष्ण विखे पाटलांचा मुलगा म्हणजे सुजय विखे पाटील ते एकोणीसशे म्हणजे एकोणीसच्या निवड लोकसभेच्या निवडणुकीमध्ये ते अहमदनगर मतदारसंघातून खासदार म्हणून निवडून आले होते. परंतु आता नुकत्याच पार पडलेल्या वीस चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये सुजय विखे पाटील यांचा पराभव केला आणि ते पराभव करणारे होते लिंकेश लंक लंकेश निलेश लंके. तेव्हा या विखे कुटुंबाच्या समोर नगण्य असणारा म्हणजे सर्वच दृष्टीने पैशाच्या सं पैशा पैशाच्या संदर्भामध्ये किंवा संस्थांच्या संदर्भामध्ये आणि सहकार सहकारी सहर सहकारी शास्त्रामध्ये विखे पाटलांचं एवढं मोठं त्यांचं कर्तृत्व आहे. आणि अशा बलदंड अशा उमेदवाराचा पराभव एका सामान्य घरातल्या तरुण कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार राष्ट्रवादी शरद पवार साहेबांच्या पक्षाच्या वतीने या ठिकाणी निलेश लंके निवडून आलेले आहेत. तेव्हा आणि जे आता विधानसभेची निवडणूक झाली त्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये राधाकृष्ण विखे पाटील हे आमदार म्हणून निवडून आले व ते आता फडणवीस साहेबांच्या मंत्रिमंडळ मंत्रिमंडळामध्ये एक प्रमुख मंत्री म्हणून राधाकृष्ण विखे पाटील हे मंत्री म्हणून कार्य करत आहेत. तेव्हा ह्या विखे पाटील घराण्यांचा प्रवास कसा झाला आहे, तर हे मूळचे काँग्रेसचे लोक आहेत आणि काँग्रेसच्या कालखंडामध्ये म्हणजे त्यांच्या साखर उद्योग असेल, शिक्षण संस्था असतील किंवा वेगवेगळ्या त्यांच्या बँका पतपेढ्या असतील, हे सगळं काँग्रेसच्या काळामध्ये हे त्या मंडळींनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि आपला मतदारसंघ एक मजबूत आणि सातत्याने सातत्याने निवडून येणे हे या कुटुंबाची खासियत आहे. आणि नगरमधल्या तालुक्यामधल्या त्यांच्या पंचायत समिती असू असू द्या किंवा जिल्हा परिषद असू द्या, या जिल्हा परिषदेमध्ये त्यांच्याच कुटुंबाची माणसं असतात. म्हणजे त्या त्यांच्या त्यांच्या पत्नी, त्यांच्या सुना, त्यांची नातवंडं आणि त्यांचे जे सगळे सोयरे असतील ह्या हे जास्त प्रमाणात अगदी पंचायत समितीपासून तर जिल्हा परिषदेपर्यंत हे त्यांच्या घरचीच मंडळी असतात. आणि वेगवेगळ्या संस्था त्यांच्या ज्या ट्रस्ट आहेत त्या ट्रस्टवर देखील त्यांच्या घरचीच मंडळी असतात. तेव्हा हे मतदारसंघ राखून ठेवलेले एक एक माध्य मातबर मंडळी आहेत. तेव्हा त्या त्यांचा प्रवास असा झालेला आहे की हे मूळचे काँग्रेसमध्ये आणि नंतर बाळासाहेब विखे पाटील हे शिवसेनेमध्ये त्यांनी प्रवास केला. बाळासाहेब विखे पाटील यांनी शिवसेनेमध्ये प्रवास केला. बाळासाहेब ठाकरे यांनी या बाळासाहेब ठाकरे बाळासाहेब ठाकरे यांनी या बाळासाहेब विखे पाटलाला केंद्रामध्ये मंत्री बनवलं आणि अत्यंत महत्त्वाची खाते म्हणजे अर्थ खातं असेल, आणखी एक दोन महत्त्वाचे खाते असे ते राज्यमंत्री म्हणून बाळासाहेब ठाकरे यांना या बाळा बाळासाहेब विखे पाटलांना केंद्रात मंत्री बनवलं. आणि त्याच वेळेला बाळासाहेब विखे पाटील हे खासदार आणि केंद्रामध्ये मंत्री आणि त्यांचा मुलगा म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील हे महाराष्ट्रामध्ये आमदार. आणि मग वडील शिवसेनेमध्ये गेल्यामुळे मुलगा देखील म्हणजे राधाकृष्ण विखे पाटील देखील यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला. आणि त्यावेळेला शिवसेना भाजपचं इथं राज्य होतं आणि इथले मुख्यमंत्री मुख्यमंत्री होते मनोहर जोशी. तेव्हा मनोहर जोशी यांच्या मुख्यमंत्री मंडळामध्ये देखील शिवसेनेमध्ये जाऊन हे राधाकृष्ण विखे पाटील त्या मंत्रिमंडळात देखील मंत्री होते. त्याच्यानंतर ते पुन्हा एक काँग्रेसमध्ये आले. म्हणजे बाळासाहेब विखे पाटील हे बाळासाहेब ठाकरे यांना भेटून त्यांच्या परवानगीनेच पुन्हा काँग्रेसमध्ये आले आणि काँग्रेसमध्ये मग बाळासाहेबाच्या नंतर, बाळासाहेब विखे पाटलांच्या नंतर राधाकृष्ण पाटलांनी काँग्रेसमध्ये अनेक मोठी मोठी पदं भोगली आणि काँग्रेसची ज्यावेळेला सत्ता गेली, ज्यावेळेला भाजप शिवसेनेचं इथं राज्य आलं, त्यावेळेला विरोधी पक्षनेता म्हणून काँग्रेसने या राधाकृष्ण विखे पाटलांना एक म्हणजे त्यांना कॅबिनेट मंत्र्याचा दर्जा असतो, म्हणजे विरोधी पक्षनेत्याला, ते पद देखील या राधाकृष्ण विखे पाटलाकडे होतं. परंतु त्याच्यानंतर हे राधाकृष्ण विखे पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केला आणि भाजपमध्ये प्रवेश केल्याच्यानंतर मग मुलाला भाजपच्या वतीने एकोणीसशे सालामध्ये एकोणीसशे निवडणुकीमध्ये सुजय विखे पाटलाला तिकीट मिळालं आणि ते खासदार म्हणून निवडून पण आले. तेव्हा हा जो राजकीय प्रवास आहे विखे घराण्यांचा, तो काँग्रेस, शिवसेना आणि भाजप अशा पद्धतीने या विखे घराण्याचा प्रवास आहे. अर्थात ही मंडळी आपापल्या क्षेत्रामध्ये मातबर मंडळी आहेत. आता यांचा पेहराव पहा. आता हे महर्षी आणि पद्मश्री किताब त्यांना मिळाला आहे. बाळा बाळासाहेब वडिलांचे वडील म्हणजे विठ्ठलराव विखे पाटलांना पद्मश्री त्यांना किताब मिळाला आहे. ते पद्मश्री विठ्ठलराव विखे पाटील हे साधे धोतर आणि सदरा शर्ट घालणारे आणि फेटा, व्हाईट फेटा, डोक्यावर फेटा घालणारे आणि सदरा घालणारे आणि धोतर नेसणारे हे शेतकरी कुटुंबातले गृहस्थ, त्यांनी साखर फॅक्टरी सहकारी तत्वावर उभी केली. असा एक साधा पेहराव असणारी मंडळी. मग त्यांचा जो मुलगा आहे बाळासाहेब विखे पाटील, हे पायजमा घालायचे आणि त्याच्यावर शर्ट घालायचे आणि गांधी टोपी, असाच पेहराव त्यांचा असायचा. आणि आता जे त्यांचा जो राधाकृष्ण विखे पाटील आता भाजपमध्ये मंत्री आहेत, ते देखील व्हाईट शर्ट आणि काळी पॅन्ट असते. किंवा सुजय विखे पहा, सुजय विखे देखील ते एक साली जीन पॅन्ट किंवा पॅन्ट असते आणि एक चांगल्या प्रकारचा एक फक्त शर्ट असतो, साधा शर्ट असतो. म्हणजे एवढा अब्जावधी रुपयाचे उलाढाल करणारं घराणं, ज्यांच्या साखर फॅक्टऱ्या, ज्यांच्या पतपेढ्या, ज्यांचे मेडिकल कॉलेज, अनेक संस्था ज्यांच्या उभ्या आहेत, ती मंडळींचा पेहराव पाहिला तर एकदम साधा पेहराव असतो. पण राजकारणामध्ये आणि आपल्या संस्था चालवणे आणि आपल्या संस्था मोठ्या करणे आणि त्यासाठी पक्षांतर करणे आणि पक्षांतर करून आपलं मंत्रिपद सातत्याने शाबूत ठेवणे अशा पद्धतीने वावरणारं हे विखे कुटुंब आहे. परंतु आपल्याला या ठिकाणी आपल्याला सांगायला आवडेल की जे बाळासाहेब विखे पाटील होते ते खरं म्हणजे साहित्यिक आणि मोठे मोठे विचारवंत यांचे कदर करणारे होते. म्हणजे बाळासाहेब बाळासाहेब विखे पाटलांचे मित्र म्हणजे नामदेव ढसाळ किंवा रावसाहेब कसवे किंवा असे असे जे मोठे विद्वान मंडळी आहेत त्यांच्याबरोबर त्यांची मैत्री होती आणि त्यांच्या पुस्तक प्रकाशनाला आणि वेगवेगळ्या बाबीला हे सातत्याने मदत करणारं कुटुंब आहे. म्हणजे साहित्यिक असतील किंवा असे जे मोठे कोणी विद्वान असतील त्यांना वेळोवेळी मदत करणारे किंवा त्यांना पुरस्कार देणारे अशा त्यांच्या संस्था आहेत. आणि वेळोवेळी साहित्यिकांना, मोठ्या मोठ्या विचारवंतांना हे कुटुंब आपले असं पुरस्कार देत असतात. आणि त्यासाठी रावसाहेब कसवे यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी असते आणि ते कुठ कुणाकुणाला आपले पारितोषिक पारितोषिक द्यायची ही ती कमिटी ठरवत असते. तेव्हा अशा चौकोनी यांचं काम आहे. तर सांगायचा या ठिकाणी असं आहे की भारतीय जनता पार्टी जे जनसंघामधून भारतीय जनता पार्टी तयार झालेले, त्या भारतीय जनता पार्टीचे त्यावेळचे म्हणजे भारतीय जनता पार्टी त्या काळामध्ये एक चाळीस पंचेचाळीस वर्षापूर्वी ही भारतीय जनता पार्टी म्हणजे उच्चवर्णीयांची पार्टी, भारतीय जनता पार्टी म्हणजे मारवाड्यांची किंवा जैनांची अशा उच्चवर्णीयांची पार्टी म्हणून ती समजली जायची. परंतु या त्यावेळचे ते भा भाजपचे नेते निष्कलंक होते, म्हणजे अत्यंत साधी आणि उच्च उच्च श्रेणीचे लोक होते. म्हणजे हसू अडवाणी, या हसू अडवाणीला मी स्वतः चेंबूरला त्यांना अनेक अनेक वेळा भेटलेलो आहे की ते सिंधी कॉलनीमध्ये एका छोट्याशा घरामध्ये राहायचे आणि चटईवर झोपायचे, की ज्यांनी सुरुवातीच्या काळाला भारतीय जनता पार्टी मोठी करण्यासाठी त्यांचं खूप योगदान मोठं आहे. की पुलोद सरकारच्या वेळेला शरद पवार साहेबांनी पुलोद सरकार काढलं होतं. त्या पुलोद म्हणजे सगळ्या पक्षांना घेऊन वसंतदादा पाटलाला वेगळं करून शरद पवार साहेबांनी महाराष्ट्रामध्ये पुलोद नावाची संघटना काढली होती. त्या पुलोद पुलोदच्या सरकारमध्ये स्वतः आसू अडवाणी हे मंत्री होते. त्या तर पण ते इतके साधे राहायचे की ते चटई झोपायचे एका छोट्या, म्हणजे त्यांनी कुठल्याही प्रॉपर्टी जमा केल्या नाहीत. तसं म्हणजे राम नाईक आहे, रामभाऊ म्हाळगी किंवा असे जे भारतीय जनता पार्टीचे लोक होते, तर त्यावेळेला ते कुठल्याही प्रॉपर्ट्या जमा करत नव प्रॉपर्ट्या जमा करत नव्हते. तर ते आपली संघटना कशी मोठी होईल यासाठी रात्रंदिवस ते प्रचार करायचे. मग पुढे पुढे भारतीय जनता पार्टीचा जो जो प्रगतीचा काळ म्हणू त्याच्यामध्ये मग माधव पॅटर्न त्यांनी महाराष्ट्रामध्ये राबवला. माधव पॅटर्न म्हणजे काय, का त्या माधव पॅटर्नमुळे भारतीय जनता पार्टी ही संपूर्ण बहुजन समाजामध्ये गेली. माधव पॅटर्नमुळे भारतीय जनता पार्टी पुऱ्या महाराष्ट्रामध्ये आणि वेगवेगळ्या समाजामध्ये, बहुजन समाजामध्ये या माधव पॅटर्नमुळे गेली. ते माधव पॅटर्न म्हणजे काय, मा म्हणजे माळी, ध म्हणजे धनगर आणि व म्हणजे वंजारी.
माळी, धनगर, वंजारी या मोठ्या मोठी लोकसंख्या असणाऱ्या जाती आहेत. तर या जातींमध्ये जाऊन त्यांचे नेते तयार करून आणि त्यांच्या माध्यमातून समाजामध्ये जाणे, त्याला माधव पॅटर्न म्हणतात. तर ते काम केलं असेल एकनाथ खडसे यांनी आणि ते काम केलं असेल गोपीनाथ मुंडे यांनी आणि ते काम केलं असेल ते प्रमोद महाजन यांनी. तर यांनी महाराष्ट्रामध्ये शिवसेनेबरोबर युती करून, शिवसेना खरं म्हणजे ओबीसी समाजामध्ये शिवसेना बाळासाहेब ठाकरेच्या रूपाने पोचली होती, परंतु त्या शिवसेनेच्या मदतीने पुऱ्या महाराष्ट्रामध्ये हा माधव पॅटर्न राबवला एकनाथ खडसे यांनी आणि गोपीनाथ मुंडे आणि प्रमोद महाजन यांनी. त्याच्यामुळं पुऱ्या महाराष्ट्रामध्ये भाजप गेलेलं आहे. परंतु आज जे भारतीय जनता पार्टीचं एक मोठं रूप महाराष्ट्रामध्ये किंवा पूर्ण भारतामध्ये दिसतंय, त्याच्यामध्ये आजच्या भारतीय जनता पार्टीचे नेते, कार्यकर्ते आणि वरिष्ठ जे आहेत ते आणि भारतीय जनता पार्टीचे जनसंघापासूनचे सुरुवातीच्या काळाचे भारतीय जनता पार्टीचे नेते यांच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. कारण ही सुरुवात खरं म्हणजे मुंडे महाजनापासून झालेली आहे की आज जे काँग्रेसमधून जे सहकार क्षेत्रामधले किंवा साखर सम्राट असतील किंवा शिक्षण सम्राट असतील, त्या सगळ्यांना आपल्या पक्षामध्ये घेऊन एक मोठा पक्ष भारतीय जनता पार्टी झालेला आहे. परंतु भारतीय जनता पार्टीचे सुरुवातीचे नेते हे कुठल्याही प्रॉपर्टी जमा करणार नव्हते किंवा ते धनिक नव्हते, हा या व्हिडिओमागचा उद्देश आहे. तेव्हा या भारतीय जनता पार्टीला आता बाकी कुणीच रोखू शकत नाही अशी परिस्थिती पुऱ्या भारतामध्ये झालेली आहे आणि महाराष्ट्रात देखील तशीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण देवेंद्रजी फडणवीस हे कुशल प्रशासकीय आणि विशेष म्हणजे देवेंद्रजी फडणवीसवर कुठल्याही प्रकारचे आतापर्यंत त्यांच्यावर असे काही आर्थिक किंवा वेगळ्या प्रकारचे त्यांच्यावर कुठलेही आरोप झाले नाहीत आणि म्हणून एक निष्कलंक नेता म्हणून देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे पाहिलं जातं. परंतु आता आपण जो मुंडे आणि जो आता परळी आणि इकडे जो आता वादविवाद आपण पाहतो आणि जे भयान परिस्थिती निर्माण झालेली आहे या मराठवाड्यात बीडमध्ये, ती परिस्थिती पाहता आता पुढच्या पुढील काळामध्ये फडणवीस साहेब त्या परळीमध्ये किंवा बीडमध्ये किंवा मराठवाड्याच्या इतर भागामध्ये हे कशा पद्धतीने फडणवीस साहेब हाताळतात हे पूर्ण महाराष्ट्र आता पाहत आहे. आणि फडणवीस साहेबांनी कुणाचाही कुठे किती मोठा नेता असला त्याची दयामाया करू नये व आपण योग्य असा न्याय करावा व जे कोणी समाजकंटक असतील त्यांना आता आपण घरी बसवावं अशा पद्धतीची सामान्य जनांची एक अपेक्षा आहे. तर तेव्हा आपण हा जो व्हिडिओ आहे जर आपल्याला आवडला असेल तर आपण याला लाईक करा, या व्हिडिओला सबस्क्राईब करा व आपल्या मित्रमंडळीला आपला व्हिडिओ शेअर करा. तेव्हा या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती आहे की या व्हिडिओला आपण लाईक करावं. धन्यवाद.